सुलवाडे धरण उभारणारे स्वर्गीय इंजिनियर सुधाकर बोरसे यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन. विविध सामाजिक संघटना पक्ष पदाधिकाऱ्यांनी केले अभिवादन. याबाबत अधिकृत असे की दिवंगत इंजिनियर सुधाकर रामा बोरसे यांच्या चौथ्या पुण्यस्मरणार्थ वर्षी तालुका शिंदखेडा या ठिकाणी बोरसे परिवार आणि स्नेही जनांच्या वतीने आज स्मृतीस्थळ या ठिकाणी कैलासवासी सुधाकर बोरसे यांच्या स्मारकास अनावरण आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ नेते सरकार साहेब रावल, जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरतीताई देवरे, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, शिवसेना महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, डॉक्टर माधुरी बापना, भाजपा गटनेते कामराज निकम, माजी जिल्हाध्यक्ष भाजपा नारायण पाटील, जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, चोपड्याचे नगराध्यक्ष जीवनभाई चौधरी, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, सचिन बाबा दहिते, अरुण पवार, उद्योजक देवाबापू बोरसे आदी सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सुरुवातीला स्मृतीस्थळ या ठिकाणी या स्मारकाचे अनावरण करण्यात आले. उपस्थितांनी इंजिनियर सुधाकर रामा बोरसे यांच्या स्मारकाला पुष्पहार पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना सरकार साहेब यांनी सांगितले की आज अनेक तरुणांना डॉक्टर, इंजिनियर व्हावे असे वाटते, शक्यही आहे. मात्र सुधाकर बोरसे ज्या काळी इंजिनियर झाले तो काळ कठीण होता. त्यांनी मेहनतीने शिक्षण पूर्ण करून दर्जेदार कामे देखील केलीत. इंजिनियर लोकांच्या कायम स्मरणात राहील असे कार्य करू शकतो हे सुधाकर बापू यांनी करून दाखविले. त्यांनी बांधलेल्या अनेक बंधाऱ्यांमुळे धुळे जिल्ह्याचा कायापालट झाला आहे. सुलवाडे धरणाचा पाया रचणारे, धरण उभे करणारे अभियंता ते होते. त्यांचे कार्य कायम स्मरणात राहील असे कार्य त्यांनी केले. अशा या स्वर्गीय इंजिनियर सुधाकर बापू बोरसे यांना या ठिकाणी अभिवादन करतो असे त्यांनी सांगितले. तर यावेळेस अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून स्वर्गीय सुधाकर बापू यांचे या ठिकाणी कार्याला उजाळा दिला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अनेकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान शिबिरात देखील सहभाग नोंदविला. तर मोठ्या संख्येने दुपारपर्यंत 100हून अधिक रक्तदात्यांनी आपला रक्तदान मोहिमेत सहभाग नोंदविला होता. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी श्रीमती सीताबाई रामभाऊ बोरसे, श्रीमती मीना सुधाकर बोरसे, श्रीमती मदलसा बोरसे, पोपटराव देवरे, श्रीमती सुमनबाई भटू सोनवणे, श्रीमती रेखा दिलीप बोरसे, देवीदास रामभाऊ बोरसे, सौ ज्योती देवीदास बोरसे, डॉक्टर प्रीतीश पोपटराव देवरे, सौ डॉक्टर आचल प्रीतीश देवरे, सुमित सुधाकर बोरसे, सौ नयना सुमित बोरसे, अमित सुधाकर बोरसे, सौ पूजा अमित बोरसे, संकेत दिलीप बोरसे, सौ मौसमी संकेत बोरसे, निशांत देवीदास बोरसे, सौ राधिका निशांत बोरसे, आकाश दिलीप बोरसे, सौ श्रुती आकाश बोरसे, चिरंजीव विपुल देवीदास बोरसे, तसेच संपूर्ण बोरसे परिवार, स्नेहीजन, आप्तेष्ट विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी अभिवादन केले व उपस्थिती दिली.
आपले इंजिनियर्स आहेत. आजकाल हे सर्व आमचे तरुण वर्ग आहे ना, मला डॉक्टर बनायचे आहे, मला इंजिनियर बनायचे आहे, हे तर किती वर्षापूर्वी 50, 30, 40 वर्षापूर्वी हे डॉक्टर आणि इंजिनियर एका खेड्यागावातून बनले आहेत. हे ते सर्वात मोठा आदर्श आहे. या ठिकाणी खरं म्हणजे सुलवाडे धरण जे आज आपण पाहतो एवढं पाण्याने भरलं वगैरे आहे यात, आणि हा धरणाचा जे पाया आमच्या ह्या मातीच्या इंजिनियरने रचला आहे, ही सर्वात अभिमानाची गोष्ट आहे. मी खरं म्हणजे बापूंचे यासाठी आभार मानतो. मी एक ज्येष्ठ नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचं काम करतो. आमच्यासारखे काम करून चालले जातात, त्याची आठवण कोणी ठेवत नाही. म्हणून बापू, मी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे तुमचे आभार मानतो, कारण की हे लोकांसाठी एक स्मृतिस्थान आहे. लोकांना माहित नाही, एक वर्षी गाव लहान, त्या ठिकाणी असा एक व्यक्ती तयार होतो की जो सुलवाडसारखं धरण बांधतो, इंजिनियर होतो त्या काळामध्ये. त्या काळामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज फक्त धुळ्याला पॉलिटेक्निक होतं आणि पुण्याला कॉलेज होतं. अशा वेळेला एक इंजिनियर होतो आणि एवढं चांगलं काम करतो. आज जे धरण आपण पाहतो की सर ते जे तीन आपले हे झाले, बंधारे झाले, खरोखर याच्याने आपल्या संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट झालेला आहे. आणि अशा व्यक्तीचं स्मरण करणं, आठवण करणं, मी बापूंना शेवटी ज्येष्ठ नागरिक म्हणून मी सजेशनच देणार, बापूंना सांगणार, बापू आमची एक विनंती राहील की इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे त्यांना आपण पत्र पाठवून आमची त्यांची सहल इथं घडवून आणायची. कारण की पुष्कळदा काय आहे, त्यांना इंजिनियर झालं, नोकरी करायची, जेमतेम पाट्या टाकायचे हे काम नाही, काहीतरी सॉलिड काम केलं पाहिजे. आणि सॉलिड काम केलं तर तशी अशी स्मृती राहते. मी फक्त एक माहिती मला वाटत, हे कैलास शब्द सुद्धा तुम्ही काढून टाका, हे बरोबर स्मृती वगैरे बरोबर आहे, ते कैलास नाही, ते जिवंतच आहे, त्याची स्मृतीच आहे. आम्ही दादासाहेबांचा वाढदिवस साजरा याच्यासाठी करतो की ते आमच्यासाठी गेले नाही, त्यांनी अनेक कामं केली आहेत. कारण की शेवटी तुम्हाला माहिती आहे, अशा व्यक्तीचं माहिती लोकांना पाहिजे. मी या वर्षी गावामध्ये जवळजवळ 30-35 वर्षापूर्वी माझे मित्र नाडाचे शिंदे मला घेऊन आले होते. त्यामुळे सरकार साहेब या ठिकाणी बोरसे साहेबांनी फार चांगली जागा अशी निवडली आहे, चांगलं गार्डन बनवलं होतं. इथं काही पाईप फॅक्टरी होती त्यावेळेला. त्या काळामध्ये मी सांगतो तुम्हाला 35-40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि हायवेवरती इतकं सुंदर दिसायचं. मी म्हणतो या माणसाची कल्पकता फार चांगली आहे. मला माझं दुर्दैव, माझी काही त्यांच्याशी भेट होऊ शकली नाही, पण त्याची जागा पाहण्याचा योग मला 40 वर्षापूर्वी आला. आणि तेव्हापासून मोठा कल्पक व्यक्ती आहे की या ठिकाणी इतकं यांच्या स्वतःच्या गावाला एक चांगलं बगीचा बनवला होता आणि चांगलं एक रम्य स्थान असं बनवलं होतं त्यांनी. मी या ठिकाणी खरोखर म्हणजे खास करून या ठिकाणी मी तरुण लोकांना खास करून त्यांना निरोप दिला पाहिजे की एक व्यक्ती एका खेड्यागावातून जाते आणि खेड्यागावातून जाऊन इंजिनियर बनते आणि इंजिनियर एवढंच नाही होतं, आपल्या गावाच्याकडे लक्ष देतं. कारण की पुष्कळसे लोक इंजिनियर डॉक्टर होतात, बाहेर गावी जातात, पण त्याच्या गावाकडे लक्ष नसतं. आज आपण या ठिकाणी जी बसलो आहे ती जागा माझ्या माहितीप्रमाणे बापू त्यांनी घेतली, त्यांनी त्यावेळेस सुधारणा केली. मला वाटतं या हायवेवरती इतकं सुंदर ती जागा त्या काळामध्ये आणि आपण ती जोपासना केली. मी बोरसे परिवारांचे आपल्या शिंदखेडा तालुक्यातर्फे आभार मानतो यासाठी की तुम्ही दोन सुपुत्र दिले आणि तर त्यांच्या स्मृती तुम्ही जागृत ठेवली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन की एक चांगली प्रतिकृती सुद्धा तुम्ही या ठिकाणी त्याची बनवा. लोकांना कळलं पाहिजे की सुलवाडे धरण हे त्यांनी बांधलंय, त्या काळामध्ये बांधलंय. आज तर प्रगती एवढी मोठी झाली आहे, पण प्रगतीचा जो झरा आहे तो खेडेगावापर्यंत गेला पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. हे काम आमच्या या गावचे आपल्या धुळ्यात जिल्ह्याचे सुपुत्र सुधाकर राव यांनी केलंय. खरोखर त्यांच्या नावामध्ये सुधाकर ठेवलंय. खरंच अनेक सुधारणा त्यांनी केल्या आहेत. या सुधारणा ज्या आहेत त्या फार महत्वाच्या आहेत. आणि या सुधारणा ज्या आपल्या धुळे जिल्ह्याला कायमस्वरूपी त्यांनी दिल्या आहेत, मी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आणि मी बापूंना सांगतो की बापू, हे तुम्ही जे कार्य केलंय त्याचे सुद्धा मी तुम्हाला आभार मानतो. आणि मी आपले दोन शब्द.
2004 साली जेव्हा जयकुमार भाऊंनी या शिंदखेडा तालुक्यात, या शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात राजकारणाला सुरुवात केली, तर सिंचनाची जी प्रेरणा होती, आता जयकुमार भाऊ त्यांच्या भाषणात बोलले की सिंचनाची जी प्रेरणा होती ती आदरणीय SR Borse साहेब, बोरसे साहेबांकडनं प्रेरणा घेऊन आज या शिंदखेडा तालुक्याला दुष्काळ मुक्त करण्याचं काम जयकुमार भाऊंनी हाती घेतलेलं आहे. तर खरी प्रेरणा त्यावेळेस आदरणीय बोरसे साहेबांची मनात बाळगून जयकुमार भाऊंनी ती प्रेरणा घेतली. आता मगाशी जे वक्ते बोलले की आमच्या वर्षी गावाचा हिरा, मी त्यांना सांगू इच्छितो की बोरसे साहेबांचं काम इतकं मोठं होतं, इतकं महान होतं की ते बोरसे साहेब नुसते वर्षी गावाचे नव्हे तर शिंदखेडा तालुक्याने धुळे जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांनी धुळे जिल्ह्यासाठी काम केलं, शिंदखेडा तालुक्यासाठी काम केलं. असे महान व्यक्तीचं एक महान स्मारक या बोरसे परिवाराने या त्यांच्या राहत्या गावी केलं. खरं म्हणजे आजच्या नवीन जे इंजिनियर असतील त्यांना हे प्रेरणा स्रोत आहे.
की बोरसे साहेबांनी त्यांच्या आयुष्यात इंजिनियर म्हणून स्वतःसाठी काम न करता या तालुक्याच्या जनतेसाठी, या धुळे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त काम करण्याची प्रेरणा आताच्या सगळ्या इंजिनियर लोकांनी आणि शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे, अशी मी त्यांना अभिवादन करताना विनंती करतो आणि मला बोलण्याची संधी.
29 फेब्रुवारी 2020 ज्या दिवशी झालं ते 29 फेब्रुवारी हे लीप वर्ष असतं. तब्बल 4 वर्षानंतर लीप वर्ष येत असतं आणि त्या चौथं पुण्यस्मरण निमित्त स्मारक व्हावं साहेबांचं, स्मरणात राहावं सर्वांचं आणि आम्हाला दररोज प्रेरणा मिळावी, त्यांच्या सहवासात दररोज राहता यावं म्हणून हे स्मारक आम्ही उभारलं आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र, परिवार हे सर्वांना उजाळा देत राहतो त्यांचं स्मारक. आणि या स्मारकापासून आपल्याला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि दररोजचं जो आपलं दैनंदिन जीवन आहे तो कसा याच्यात कामात याचा जातो हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साहेबांचं होतं की सकाळी उठल्यापासून काम काय करायचं, शिस्तबद्ध कार्यक्रम कसा राबवायचा याचं प्रेरणा, याचं आज जो बी काही आम्ही आज घडलो आहोत, जे काही आमचं आज अस्तित्व आहे हे सर्व साहेबांचे देणगी आहे. साहेबांमुळे आज आम्ही आज इथं इथवर उभे आहोत. त्यामुळे त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा, त्यांची ऊर्जा आम्हाला सतत मिळत आणि उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी प्रतिसाद दिलेला आहे. हेच त्यांच्यावर प्रेम करणारे लोक याच्यावरनं दिसतात. 60-70 म्हणजे 50च्या पुढे टार्गेट आहे तर 100 होतील असं अंदाज आहे आमचा. 100 तर होतील. त्यात जे प्रकल्प उभे केले त्याच्यात प्रामुख्याने सुलवाडे प्रकल्प असेल, वाडी शेवाडी असेल, अमरावती असेल, धुळ्याला पाणी देणारा आजचं अक्कलपाडा असेल, या सर्व प्रकल्प साहेब असतानाच पूर्णत्वात त्यांनी आणलेले आहेत.